नमस्कार आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेदडक आणि मी अर्चन आपल्या सोबत बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सने विजेत वंचितचे मानवी साखळी आंदोलन रस्त्याच्या निकृष्ट कामाविषयी तक्रार कारवाईची मागणी सांगली मार्केट कमिटीची मोठी भाडेवाढ भाड़। व्यापाऱ्यांमध्ये खळबळ फेरविचाराची मागणी आणि सांगली जिल्ह्यात मराठा समाजाचे नव्याण्णव टक्के सर्वेक्षण पूर्ण सर्वेक्षणाची माहिती राज्य मागासवर्ग आयोगाकडे